नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वाळवणातील तिसरा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे साबुदाणा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे नेहमीप्रमाणे. आणि इथे तुम्ही बघू शकता दोन बोटांची पेरं बुडतील इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. हा साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आता आपण ह्याच्या चकल्या बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी आपला जो साबुदाणा आहे तो पूर्ण फुललेला आहे, बाऊल भरून झालेला आहे. आता आपण हा साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे आपण अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे वाफवून घेतलेले आहेत आणि ह्याच्यावरचे सालसुद्धा आपण काढून घेतलेले आहेत. आता याला किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. आता बटाटे किसून झाल्यानंतर आता आपण पुढची प्रोसिजर करायला घेऊया. इथे मी साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. हे सगळं पाणी घातल्यानंतर हा जो साबुदाणा आहे तो वर खाली करायचा आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचा आहे. आणि हे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. इथे मी जे भांडं घेतलेलं आहे ते स्टीलचं आहे आणि ते जळू नये यासाठी मी खाली तवा ठेवलेला आहे. आणि आता हे वर खाली करून घ्यायचे आणि याला वाफ द्यायची. इथे मी झाकण ठेवत आहे. झाकण ठेवल्यानंतर पुन्हा काढून त्याला व्यवस्थित एकजीव करायचे आहे आणि हा साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपरंट होईपर्यंत याला वाफ द्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता या स्टेजला मी आता गॅस बंद करते आणि आता हा साबुदाणा आपण खाली काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. साबुदाणा छान ट्रान्सपरंट व्हायला मला जवळजवळ दहा मिनिटं लागलेले आहेत. आणि आता इथे आपण किसून घेतलेला बटाटासुद्धा मी एका परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला तिखट घालायचं आहे. इथे मी लाल तिखटाचा वापर करत आहे. साधारण तीन ते चार चमचे मी इथे लाल तिखटाचा वापर करत आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सर्व हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मळून घ्यायचं आहे, याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता बटाटा आणि साबुदाणा छान असं सॉफ्ट झालेला आहे, एकजीव झालेला आहे. आता आपण ह्यापासून चकल्या पाडायला घेऊया. इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि तो लावून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर दाबून दाबून आता आपल्याला हे सगळं भरून घ्यायचं आहे आणि आपला हा जो साचा आहे तो अशा पद्धतीने त्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण चकली पाडून घेऊया.
इथे मी या चकल्या प्लॅस्टिकच्या कागदावरती पाडून घेते, जेणेकरून ह्या खाली चिकटणार नाही. आता अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्यासुद्धा पाडून घेऊया. आता या सर्व चकल्या आपल्याला तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता तीन ते चार दिवसांनी आपल्या ह्या सगळ्या उपवासाच्या चकल्या मस्त कडकडीत वाळलेल्या आहेत आणि आता आपण आज मस्त अशा तळून घेणार आहोत. इथे मी कढईत ऑलरेडी तेल कडकडीत तापवून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये चकल्या सोडायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकता तेल छान तापलं असल्यामुळे मस्त फुलतायत. तेलात टाकताच बघा किती छान फुलतायत आणि दुप्पट होत आहेत बघा. आता दोन्ही बाजूनी छान अशा त्या ह्या तळून घ्यायच्या आहेत मस्तच आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्यासुद्धा आपण तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता खमंग कुरकुरीत अशा आपल्या या उपवासाच्या चकल्या तयार आहेत आणि वाळवणाचा हा वर्षभर टिकणारा पदार्थ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.